मित्रांनो, आपल्या किती ट्रिप मारून झाल्यात? पाच ट्रिपा मारून झालेल्या आहेत. पाच की चार झाले? चार झाले, चार ट्रिप मारून झाल्यात. मित्रांनो, अकरा वाजणार आहेत आणि आता आपण जस्ट एक ट्रिप सोडली एल प्रो कंपनीच्या इथे. सिक्स्टी एट रुपये भेटले आपल्याला. आपल्या मेट्रो स्टेशनपासून इथं आणलं, किती अडीच किलोमीटरला त्रेसष्ट रुपये. चांगला रेट भेटला आहे उबरला. तर आतापर्यंत सात ट्रिप झालेल्या आहेत आपल्या उबरला आणि एक ओलाला झालेली आहे आणि एक प्रायव्हेट झालेली आहे. आतापर्यंत पाचशे साडेपाचशे रुपये झालेले आहेत अकरा वाजेपर्यंत, म्हणजे साडेतीन तासात. साडेसातला ऑनलाईन आलो होतो आणि आता साडे अकरा वाजले आहेत. साडेआठ, साडेनऊ, साडेदहा आणि अकरा, साडेतीन तासात. तर मित्रांनो, कसं आहे, आपण ola आणि rapido ला काल बिझनेस केला होता, तर बिझनेस काय चांगला झाला नव्हता. ओलाला फक्त ओलाला संध्याकाळी साडेतीनच्या नंतर फक्त दोन ट्रिप मारले आपण, म्हणजे पडलंच नाही ट्रिप्स. आणि rapido ला काहीतरी दोन मारल्या होते, चारच ट्रिपा झाल्या फक्त संध्याकाळी. त्याच्यामुळं बिझनेस जास्त आहे तो आहे याला उबरला जास्त आहे आणि ओलाला पण आहे. तुम्ही जर ट्रिप कंटिन्यू मारत गेलात तर. rapido भंगार आहे एक नंबरचा. एका ट्रिपमध्ये तुम्हाला पासष्ट दाखवले, पन्नासच रुपये दिले, डोकंच हल्लं माझं. तर ठीक आहे मित्रांनो, आता इथून पुढं बघूया किती बिझनेस कव्हर करू शकतो आपण. आपल्याला इन्सेंटिव्ह घ्यायचा आहे आज. तर मित्रांनो, या भजी खायला मूग भजी घेतली आपण, दोन पाव आणि चटणी. साडे अकरा वाजलेले आहेत आणि भूक लागली होती म्हणून. कसं आहे मित्रांनो की बायको मुलं सगळं तिकडे आहेत आणि आई पण आजारी आहे, त्याच्यामुळं खायचे वांदे होतात माझे. आता चार पाच दिवस, पाच सहा दिवस तरी झाले. बाहेरचं काय आपल्याला आवडत नाही, पण खावं लागतं आता, काय मजबुरी का ना महात्मा गांधी. हे मग हे असं भजी पाव खा, कुठं सकाळी नाश्त्याला इडली खा, हे असं बाहेरचं कसं आहे ते पैसे पण जातात आणि तब्येतीला हानिकारक पण आहे, आजारी पण पडतो मी. त्याच्यामुळं काय करणार, इलाज नाही आता. तर आता ही ट्रिप आहे मित्रांनो, एक दीड किलोमीटरची ट्रिप होती आणि कस्टमरला चोपन्न रुपये दिसतंय तरी त्रेपन्न रुपये केलेत. आता आता त्यांना काय दिसत असन, एक रुपये एक्स्ट्रा कोण uber घेत असन कशाचा ते आपल्याला काय माहित नाही, पण समोर दिसतंय तरी त्रेपन्न रुपये करतात. म्हणजे बघा किती हरामखोर असतात कस्टमर.
मी असे मग अशा स्टार द्यायच्यात. आता एक रुपयासाठी मी काय त्याच्यासोबत भांडत बसायचं होतं का? मी काय बोललो नाही त्याला. एक रुपयासाठी आपल्याला आपला म्हणजे जो स्वभाव असतो तो सोडायचा नाही. एक रुपयाने मला माहिती आहे काय होत नसतं, पण त्याला समोर दिसत असून पण त्रेपन्नच रुपये त्याने केले. मित्रांनो, एक वाजलेला आहे आणि आपण घरी आलेलो आहोत. तर बिझनेसचं बोलायचं झालं तर आतापर्यंत आपण चौदा ट्रिप आपण मारले आहेत उबरला आणि आठशे एकोणतीस रुपये केलेले आहेत जवळजवळ. आणि ओलाला एक ट्रिप आणि एक प्रायव्हेट ट्रिप, म्हणजे असं मिळून ओलाची काहीतरी बासष्ट रुपयाची काहीतरी ट्रिप होती आणि एक पन्नास रुपयाचं प्रायव्हेट बुकिंग, नऊशे साडेनऊशे रुपयापर्यंत अर्निंग चांगलं झालेलं आहे आपलं. आता सहा ट्रिप मारायच्यात आपल्याला, ते आपण चार वाजता परत ऑनलाईन येऊ आणि मारू. आणि बऱ्यापैकी बिझनेस होता आज, ट्रिप पडत होत्या कारण हरतालिका आहे आज, तर लोक पूजा वगैरे काहीतरी सामान, आता उद्यापासून गणपती, तर त्याची तयारी करण्यासाठी लोक बाहेर पडत असतात, तर याच्याच ट्रिपा वाजत होतं जास्त. रेग्युलर असा बिझनेस होत नाही मित्रांनो. बरेच जण तुम्ही म्हणत असाल रेग्युलर असाच होतो का, असा होत नाही बिझनेस. आता खूप कॉम्पिटिशन आहे, ट्रिप पटकन जाते, उबरची असू दे, rapido असू दे, नाहीतर ओलाची असू दे, लगेचच लोक ॲक्सेप्ट करतात. रोज असा बिझनेस होत नाही. एक सौ तेरा.
एक सौ तेरह.
Received one hundred thirteen rupees on Google Pay for Business.
मित्रांनो, सहा वाजलेले आहेत आणि आपण आतापर्यंत एकवीस ट्रिप मारलेल्या आहेत उबरला. आज चांगला बिझनेस झाला आहे मित्रांनो आपला आणि आज हरतालिका असल्यामुळे आपल्या बऱ्याचशा ट्रिप वाढलेल्या आहेत. उबरला धंदा चांगला होता आज आणि चांगल्या रेट पण चांगला होता. तर तीनशे रुपये इन्सेंटिव्ह घेतलेला आहे आपण आणि टोटल सोळाशे रुपये आपण उबरला केलेले आहेत इन्सेंटिव्ह सहित सोळाशे रुपये. ओलाची एक ट्रिप आणि प्रायव्हेट आपण दोनशे रुपयाची फेअर, ज्या ज्याच्यात की बरेचशा ट्रिप होत्या की आपण उबरला उचललेल्या जाताना आणि त्यांना सोडलं, त्यांनाच रिटर्न आपण परत आणलं, त्या प्रायव्हेटमध्ये आपण कन्वर्ट केलं. जाताना जेवढेच पैसे रे येताना आपण तेवढेच पैसे घेतलेले आहेत त्यांच्याकडून, जेवढे जाताना दाखवले. तर अशा रीतीने मित्रांनो अठराशे एकोणीसशे रुपये आपले झालेले आहेत आतापर्यंत. सहा वाजलेले आहेत. आता जर मी घरी गेलो तर वडील मला ओरडतील एवढ्या लवकर काय येतो म्हणून घरी. त्याच्यासाठी आता आपण चाललो आहोत आपल्या मित्राकडे आकृती स्टेशनला स्टँडवर. जर तिथं छोट्या छोट्या ट्रिप्स भेटल्या तर करणार आहोत. तर बिझनेस दाखवतो कसं झालंय ते.
पहा मित्रांनो, आपण आज किती, हो बघा, एकवीस ट्रिप मारल्यात, त्रेचाळीस पॉईंट घेतलेत, सोळाशे दोन रुपये आपण केलेले आहेत. तर ट्रिप बघा कशा कशा मारल्यात आपण आज. उबरने रेट व्यवस्थित दिला, कारण आज सण चालू होणार आहे, गणपती चालू होणार आहेत तेव्हापासून, आणि गणपतीत चांगलाच रेट भेटेल असं मला तरी वाटतंय. हे बघा, बावन्न, चौसष्ट, चव्वेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकशे दोन, त्र्याऐंशी, अठ्ठ्याहत्तर, छप्पन्न. तर अशा ट्रिप्स आपण कंप्लीट केलेल्या आहेत आणि एकवीस ट्रिप मारल्यात. हे तेराशे चौऱ्याऐंशी आपण गुगल पेला आज आपलं झालेले आहेत. तर याला काढून घेऊ आपण. सी एन जी बघा दोनशे पंचावन्न रुपयाचा भरलेला आहे. आणि आज आपण ओलाला एकच ट्रिप मारलेली आहे. डेव्हलपर मोड ऑप्शन ऑन आहे म्हणते. हे बघा, सोळाशे दोन, तेराशे चौऱ्याऐंशी आलेत आपल्याकडे. सोळाशे दोन हे आहेत उबरचे आहेत, ज्याच्यात इन्सेंटिव्ह पण आहे तीनशे रुपये. आणि हे दोनशे दहा ola प्लस प्रायव्हेट बुकिंग आहे दोनशे दहाच्या, आणि दोनशे पंचावन्नचा आपण सी एन जी भरला आहे. सी एन जी कधी भरला होता? सकाळी भरला होता, नऊ त्रेचाळीसला काहीतरी भरला होता. हां, नऊ त्रेचाळीस सकाळी. तर सगळं जाऊन बघा पंधराशे सत्तावन्न आहे. आता बरेच जण मला म्हणतात की याच्यामधून कमिशन पण जातं उबरचं, तर उबरचं कमिशन जाऊनच ही अमाऊंट जी आहे ते कमिशन जाऊन आहे मित्रांनो. आता हे शिल्लक बघा मायनसला दहा रुपये आहेत आपले. तर ठीक आहे मित्रांनो, चांगलं अर्निंग झालेलं आहे आपलं आज आणि धंदा पण चांगला होता आजचा. आपण सहा वाजता गाडी बंद केलेली आहे. तर भेटूया आपण उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.